नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून लाखांदूर तालुक्यातील राजनी येथील शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्था संचालक तथा शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावळे यांच्या हस्ते येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष तुकारामजी ठाकरे, सरपंच संदीप मेश्राम, उपसरपंच गोपालजी तरेकर, पोलीस पाटील गुरुदेवजी तिघरे, तंटामुक्त अध्यक्ष गोपाल प्रधान, माजी तंटामुक्त अध्यक्ष नरेशभाऊ ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर निंबेकर, शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष मुकुंदाजी कावडे, शाळेचे मुख्याध्यापक बावनकर, शाळेतील सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी व गावकरी यावेळी उपस्थित होते.